नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील एका लोकप्रिय मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. तर या मालिकेच्या लेखकाची अक्कलच त्यांनी काढलेली आहे. तर मालिकेचा लेखक ठिकाणावर आहे का असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. ही मालिका म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील gharogharimatichyachuli. नुकताच या मालिकेचा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आला असून जो पाहून प्रेक्षक तीव्र नाराज झालेले आहे. मालिकेत आलेल्या या ट्विस्टमुळे प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहे. रणदिवे कुटुंबावर सत्ता गाजवण्यासाठी ऐश्वर्या पाहिजे त्या थरावर जाण्यासाठी तयार आहे. ती आणि सारंग मिस्टर अँड मिसेस मुळशी या स्पर्धेचे आयोजक होतात, तसेच त्या स्पर्धेत भागही घेतात. त्यांच्या समोर जानकी आणि ऋषिकेशचं आव्हान आहे. मालिकेतील हा नवा ट्विस्ट गाजत असला तरीही प्रेक्षकांनी सोशल मीडियावर टीका केली आहे. प्रेक्षकांनी यावर कमेंट करत म्हटलं आहे, लेखक पूर्णच गडबडला आहे. जे लोक स्पॉन्सर असतात तेच काय, त्यांचे नातेवाईक पण या स्पर्धेत पार्टिसिपेट करू शकत नाही. एवढ्या साध्या गोष्टी पण मेंटेन करता येत नाही का? त्यावर अनेकांनी कमेंट करत पोस्ट करत्यांना म्हणण्याशी सहमती दर्शवली आहे. एकाने म्हटले की हो खरंच लेखक विचार करून लिहित नाही. सरकारी क्लर्क सारखे हजेरी टाकायची, काहीतरी खरडायचं आणि त्याचे पैसे घ्यायचे. कोणीतरी इथे नक्की म्हणणार, घर चालवायचं असतं लेखकाला, तर लेखक म्हणजे डोक्याने विचार करणारा, आपण काय लिहित आहोत त्याचं भान असणारा असावा. अशा प्रकारे प्रेक्षकांनी लेखकाची अक्कलच काढलेली आहे. तर काही प्रेक्षकांनी म्हटलं की एवढी फालतू मालिका कधीच पाहिली नाही, काहीही सुरू आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.